आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन नागपूर या ठिकाणी साहित्य दर्पण कला मंच नागपूरच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनात राज्यस्तरीय पुरस्कार वितरण व राज्यस्तरीय कवी संमेलनाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन संगीताताई जामनेर यांच्या हस्ते झाले, जामगे यांच्या हस्ते झालेले आहे. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रथम सत्रामध्ये विनोदजी जाधव साहेब, मुंबई हे उपस्थित होते. तर आजच्या या कवी संमेलनाच्या अध्यक्षा सुनंदाताई जुलमे मॅडम या सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाल्या. आणि आज आपण सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून आज या ठिकाणी महाराष्ट्रातील लेखक, कवी आणि साहित्यिक या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण आजच्या या कार्यक्रमाबद्दल, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आज आपण सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर काय सांगाल सर आपण आज?
हे सर्व आमचं कुटुंब आहे आणि कुटुंब असल्या कारणाने साहित्य म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये मुलं मुली, जसं आपल्या लहान मुलगा असतो किंवा त्याची बहीण असते, जसं शिकत असतात, त्याच पद्धतीने हा साहित्यिक समूह आहे. हा एक विद्यार्थी आहे आणि तो विद्यार्थी असल्याकारणाने तो सतत शिकत असतो, सतत लिहित असतो आणि त्या विद्यार्थ्याला कोणीतरी पाठबळ देणं गरजेचं असतं. तेव्हा तो विद्यार्थी उच्च शिक्षण घेतो आणि मोठा अधिकारी होतो किंवा मोठा उद्योगपती होतो किंवा मोठा व्यावसायिक होतो, परदेशात जातो, सगळीकडे आपलं नाव करतो. त्याचप्रमाणे आम्ही सर्व जे चार मंच आहेत, विचार मंच आहेत, साहित्यिक विचार मंच आहेत, हे आमचं एक कुटुंब आहे आणि त्या सर्व कुटुंबाचा आम्ही एकामेकाला सहकार्य करून हा कसा कसा मोठा होईल याच्याकडे आम्ही लक्ष देतोय. त्याच्यामुळे ह्या कुटुंबामार्फत जे जे साहित्यिक, नवे साहित्यिक आहेत, नवे कवी आहेत, त्यांना हा चांगला प्लॅटफॉर्म असेल. त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीचं, मोठ्या पद्धतीचं असं अनुदान घेणार नाही. तुमची पुस्तकं असतील, तुमचे प्रकाशन असेल, काही असेल, तेही आम्ही याच्या माध्यमातून प्रकाशित करण्याचं जबाबदारी आम्ही घेत आहोत. एवढी मी तो बोलून दोन शब्द पूर्ण करतो.